नमस्कार सर्वांना, जय हिंद. लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना, नवीन त्या ठिकाणी हमीपत्र भरून द्यायचे, ज्या हमीपत्रामध्ये बदल झालेला आहे, नाहीतर पंधराशे रुपये तुमचे गेले. ठीक आहे, नवीन फॉर्म मध्ये झालेला बदल कुठला आहे तो सविस्तर ऑफलाईन जो फॉर्म आहे तो पाहणार आहोत. ठीक आहे, लाडकी बहीण योजने संदर्भामध्ये पाहण्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असताना चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अद्यापही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याची जी घंटी आहे, जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, म्हणजे जेव्हा आपण लाईव्ह असेल कुठला व्हिडिओ अपलोड केला तुमच्यापर्यंत नक्की नवीन अपडेट जी काय असेल ती पोहोचेल. आणि काळजी करू नका, गडबड करू नका, घाई कुठलीच करू नका. एकतीस ऑगस्ट पर्यंत वेळ आहे, व्यवस्थित सर्व जे काही तुम्हाला चार डॉक्युमेंट सांगितले ते काढून घ्या. ठीक आहे, बघा काही जणांकडे त्या ठिकाणी रेशन कार्ड नसेल हरकत नाही, नसू द्या रेशन कार्ड, हा नसले तरी हरकत नाही, उत्पन्नाचा काढा, वेळ आहे, गडबड करू नका, कुणाला एक्स्ट्रा पैसे देऊ नका. परंतु हे हमीपत्र महत्वाचं आहे, तुम्हाला भरावं लागेल. हमीपत्र भरलं तरच त्या ठिकाणी तुम्हाला हे पंधराशे रुपये दिले जाणार. तर हमीपत्र म्हणजे काय, तुम्ही त्या ठिकाणी हमी देताय, जी काय मी डॉक्युमेंट भरलेले आहेत ते संपूर्ण या योजनेचे ज्या काही अटी आहेत त्या करेक्ट अटी आहेत आणि मला मान्य आहे, मी भरलेली माहिती संपूर्ण करेक्ट आहे, मग त्यामुळे तुम्हाला पंधराशे रुपये जे मिळणार आहेत ते मिळले नाहीत. हमीपत्र कसं आहे ते बघूया, नवीन फॉर्म मध्ये काय बदल झाला ते पण या ठिकाणी पाहून घेऊया. बघा या ठिकाणी झालेला नवीन फॉर्म मध्ये बदल कशा प्रकारे आहे तर पहा, तुमचे सुद्धा ते काही प्रश्न असतील तर आपली जी आहे तर कमेंट मध्ये सर्व प्रश्न करा. बघा या ठिकाणी बघा माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिसते, सुधारणा आहे तेवीस जुलैची, तीन जुलै सॉरी तीन जुलैची सुधारणा आहे त्या ठिकाणी, महिला बाल विकास विभाग शासन निर्णय आहे. तर या ठिकाणी बघा महत्वाचा जो फॉर्म आहे ऑफलाईन फॉर्म आहे, हा ऑनलाईन सुद्धा याच प्रकारचा फॉर्म आहे, फक्त ऑनलाईन मोबाईल. सर इन्कम सर्टिफिकेट तलाठीचं चालतं का? चालतं. चला बघा तुम्ही काय करायचं, शेती सुविधा केंद्रामध्ये जायचंय, तुम्हाला इन्कम काढायचंय ना, ते एक फॉर्म देतं, फॉर्म घ्यायचा, एक दहा वीस रुपयाचा फॉर्म असेल तो तलाट्याकडे जायचं, तलाठी त्याच्यावर भरून देतं तीन वर्षाचं ते, आणि ते मग शेती सुविधा केंद्रात द्यायचं, ते तहसीलदाराकडून तुम्हाला मिळतं. मग एक साधारणतः सात आठ दिवस त्या ठिकाणी लागतील किंवा तसं ते दोन चार दिवसात सुद्धा मिळतंय. परंतु आता अनेक खूप सर्वजण उत्पन्न काढताय. उत्पन्न कशासाठी काढताय, त्याच्याकडे राशन कार्ड कुठलंच नाही, केशरी राशन कार्ड बी नाही आणि पिवळं पण नाही, त्यासाठी उत्पन्न काढणं पर्याय आहे आणि काढावं लागतं त्यांना, तरच तुम्हाला त्या ठिकाणी या योजनेचा लाभ भेटणार आहे, अन्यथा भेटणार नाही. ठीक आहे, आता बघा इथं नवीन ज्या तुमच्या कमेंट आहेत त्या कमेंट घेतो. चला सांगितलं तुम्हाला, बघा काय कुशल सिंग सर इन्कम सर्टिफिकेट तलाठीचं चालतं का, तर तलाठीचं नाही झालं, त्यासाठी सांगू सेतू सुविधा केंद्रात जायचंय, तिथून एक फॉर्म भेटतो उत्पन्नाचा, तो फॉर्म घ्यायचा, तलाट्याकडे जायचं, तीन वर्ष तलाठी लिहून देतो, ते देऊन पुन्हा शेती सुविधा केंद्र यायचं, ते तिथं तहसीलदार म्हणजे ते काही जे पैसे त्यांचा चार्ज असेल पन्नास रुपये काय जे असेल साठ रुपये जे, तर तुम्हाला ते उत्पन्नाचं काढून देतील. ठीक आहे, एक दोन चार दिवस त्यासाठी लागतात. एकतीस ऑगस्ट तारीख आहे, काळजी करू नका, घाई करू नका. इथं काय लिहायचं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, याच्यात बदल झालेले आहेत. महिलांचं पूर्ण नाव, आता महिलांचं पूर्ण नाव कुठं लिहायचंय, माहेरचं कडं नाव लिहायचंय की आता सासरकडं नाव लिहायचंय? ही एक पंचायत झाली, अनेक जणांनी तिथं कमेंट केल्या की माहेरचं नाव करू की सासरचं. बघा कमेंट काय तिथं, हे नाही चालणार नाही, तलाठीच नाही चालत, तलाट्याचं उत्पन्नाचं चालत नाही बरं का, तिथं तहसील मधून काढावं लागतं, तलाठीच भरून देतो, तिथं सबमिट करायला लागतं आणि मग तिथं येतं तुमचं ऑनलाईन मध्ये. ठीक आहे, चला सर आधार कार्ड वरती व्हॅलिडिटीचं काय वडिलांचं नाव आहे, मिस्टरांचं नाव चाल चालतं चालतं, हरकत नाही. आधार कार्ड अपडेट करून घ्या. ठीक आहे, अपडेट करायला जास्त वेळ लागत नाही, अपडेट करून घ्या. तरी पण तुमचं आधार कार्ड वडिलांचं नाव असेल तरीही चालतं, काळजी करू नका. तुम्हीच नाही, महाराष्ट्रातील सर्व महिला आहेत, अनेक महिला आहेत ज्यांचं आधार कार्ड अजून अपडेट नाही झालं, ज्यांचं मतदान कार्ड त्या ठिकाणी अजून अपडेट झालं नाही, त्यामुळे काळजी करू नका. हे सर्वांचे प्रॉब्लेम आहेत, काही अपात्र त्या ठिकाणी होणार नाही, चालतं दोन्ही त्या ठिकाणी चालतं. ओके, welcome सर्वांचं welcome. जास्तीत जास्त आपलं चॅनल शेअर करा. बघा महिलांचं पूर्ण नाव लिहायचं, तुमचं पूर्ण नाव, इथं तुमचं नाव लिहायचंय. ठीक आहे, इथं तुमचं पतीचं नाव लिहायचंय आणि इथं तुमचं आडनाव लिहायचं. इथं बघा काय दिलंय, महिलांचं लग्नापूर्वीचं नाव, म्हणजे तुमचं लग्न व्हायच्या अगोदर तुमचं वड नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमचं तिकडलं आडनाव. इथं बघा तुमचं लग्न झाल्यानंतर तुमचं नाव लिहायचंय, तुमच्या पतीचं नाव लिहायचंय आणि तुमचं आडनाव लिहायचं सध्याचं. इथं दिलंय तुम्हाला सविस्तर, लग्नापूर्वीचं म्हणजे माहेरचं नाव आणि लग्नानंतर म्हणजे सासरचं नाव संपूर्ण तिथं लिहायचं. त्यामुळे काय काळजी नका. नमो शेतकरी योजनेतील महिला पात्र आहेत का? नमो शेतकरीतील महिला पात्र नाही, त्यांनी दिलंय सरळ सरळ. बघा ज्याही महिला एक पंधराशे रुपयापेक्षा जास्तचा फायदा घेतायत तर त्या महिला त्या ठिकाणी पात्र नाहीत. नमो शेतकरी जे आहे त्याचा हप्ता एक दोन दिवसामध्ये येऊन जाईल राहिलेला चौथा, ठीक आहे, तर त्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत. तरी पण तुम्ही फॉर्म भरा, पात्र नाही तुम्ही तरी पण फॉर्म भरा, ठीक आहे, हरकत नाही, फॉर्म भरून घ्या, नंतर बघूया, कारण सरकारला पुन्हा त्या ठिकाणी चेंज करायचं करू शकता, त्यामुळे फॉर्म भरू नका, असं अजिबात करू नका. जे नमो शेतकरीचा फायदा घेता म्हणजे जे मोदीचे दोन हजार ज्या महिलांना भेटतायत वर्षाचे सहा हजार आणि शिंदे सरकारचे वर्षे सहा हजार मिळतात, त्या महिला या पात्र नाहीत, परंतु फॉर्म भरून घ्या. जर त्या ठिकाणी नवीन बदल केले तर त्या ठिकाणी तुमचा फायदा होईल. ओके, आता इथं लिहायचं बघा जन्म दिनांक कसं लिहायचंय, इथं तुमची तारीख जन्माची एक ते तीस पर्यंत जी काय तारीख असेल ती तारीख लिहायची या ठिकाणी, एक तारीख तीस पर्यंत, महिना एक ते बारा पर्यंत कुठलाही महिना, ठीक आहे, इथं लिहायचा. आणि इथं वर्ष लिहायचं, जे काही तुमचं वर्ष असेल जन्माचं ते वर्ष इथं लिहून टाकायचंय. चला नमो नमो शेतकरीचं चालत नाही रे, कमेंट करा, नमो शेतकरी चालत नाही पण फॉर्म भरून घ्या, आपण झालं हरकत नाही. सरकार काही त्या ठिकाणी विरोधकांनी पुन्हा प्रश्न केलाय आणि सरकारने चेंजेस केले तर हरकत नाही, चेंजेस अजूनही करू शकतात, त्यामुळे नमो शेतकरीचा लाभ घेणारे सर्वजण फॉर्म भरून घ्या.
संपूर्ण अर्जाचा पत्ता. आता संपूर्ण पत्ता कसा लिहायचा आहे, तुम्ही जर खेडेगावात असेल तर तुमचा मुक्काम जे गाव असेल ते, पोस्ट पोस्ट असेल तो, तालुका तुमचा जो असेल तो तालुका लिहायचा आहे, जिल्हा जो असेल तो जिल्हा या ठिकाणी लिहायचा. आता बघा जन्माचं ठिकाण, तुमचा जन्म, आता लग्न झालं याचा अर्थ तुमचा जन्म काही सासऱ्या ठिकाणी झाला नाही, बाहेरला झाला, जे ठिकाण असेल तुमचं जन्माचं ते ठिकाण या ठिकाणी लिहायचं. तो जन्माचा जिल्हा, कुठल्या जिल्ह्यामध्ये तुमचा जन्म झाला आहे तो जिल्हा इथं लिहायचा आहे, जे कुठला असेल तो जिल्हा. त्याच्यानंतर तुमचं गाव शहर कुठलं आहे ते गावाचं नाव लिहायचं. हे कुठलं आहे, तुमचं माहेरकडचं आहे हे संपूर्ण. एक सेकंद हा बघा. त्याच्यानंतर इथं तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जन्म झाला का, तुमच्या गावात जन्म झाला का, का एखादी नगरपंचायत तिथं जन्म झालाय किंवा नगरपंचायत मध्ये जन्म झाला त्याला टिक मार्क करायची इथं. आणि तुमचा पिनकोड जो काय असेल तो इथं पिनकोड लिहायचा आहे. ठीक आहे, झालं ह्या इथपर्यंत फॉर्म. आता पुढचा फॉर्म कसा आहे बघा, एक सेकंद हा, पुढचा फॉर्म या ठिकाणी बघा कसा आहे. हे झाले, हा हे पण झाले भरायचं. हा मोबाईल क्रमांक लिहायचा आहे, मोबाईल क्रमांक बँकेला अटॅच असावा. आधार क्रमांक लिहायचा इथं, आधार क्रमांक. आता आधार कार्ड मध्ये तुमचे प्रॉब्लेम जे असतील, कुठलं आधार कार्ड असू द्या, माहेरचा असू द्या, सासरचा आधार कार्ड क्रमांक करा, कारण आधार कार्ड अपडेट करायला जास्त वेळ त्या ठिकाणी लागत नाही, काळजी करायची नाही. वोटिंग कार्ड या वर्षी काढलं आहे, वोटिंग कार्ड तुम्ही या वर्षी काय आता एक महिन्यापूर्वी काढलं असेल तरी चालतं, काळजी करू नका. किंवा लोकसभेला जरी काढला असेल तुम्ही वोटिंग कार्ड तरी चालतं, काळजी करू नका, गव्हर्नमेंटकडे नोंद असते वोटिंग कार्ड. आता मला अनेक जणांनी त्या ठिकाणी कॉल केले होते सर की वोटिंग आमच्याकडे जे वोटिंग कार्ड आहे, मतदान कार्ड हे दोन तीन वर्ष पाच वर्षापूर्वीचं आहे, ते पंधरा पंधरा वर्ष तुम्हाला ते वोटिंग कार्ड नाही म्हणत, पंधरा वर्षापूर्वीचे तुम्हाला ते त्या ठिकाणी रेशन कार्ड म्हटलं होतं, राशन कार्ड, त्याची सुद्धा गरज नाही, सांगतोय पुढं, संपूर्ण घेतोय पुढं, काळजी करू नका. चला हा ऑनलाईन फॉर्म मध्ये सुद्धा सेम असंच आहे, काही बदल नाही, फक्त हा ऑफलाईन फॉर्म आहे, अंगणवाडीला सबमिट करायचा आहे. आणि ऑनलाईन मध्ये काय सेम कंडिशन, हे सर्व सेम ऑनलाईन मध्ये काहीच बदल नाही. ऑनलाईन कसं आहे त्यात मी नेक्स्ट व्हिडिओ घेणार आहे, तो व्हिडिओ संपूर्ण बघून घ्या, पूर्ण स्क्रीन रेकॉर्डेड व्हिडिओ असणार आहे, कुठली चूक करू नका. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? म्हणजे बघा आता इथं राजीव गांधी आहे, निराधार महिला आहे, वेगवेगळ्या नमो योजना आहे, तुम्ही त्याचा लाभ घेत असाल तर इथं बघा होय करायचंय, नसेल घेत तर नाही करायचं, होयला खूट करून टाकायचं. ठीक आहे, इथं काही लिहायची गरज नाही, संपलं. विवाहित स्थिती आहे, तुम्ही विवाहित आहे, लग्न झालेलं आहे का तुमचं, तर मग इथं विवाहितला क्लिक करायचं. तुम्ही घटस्फोट घेतला असेल तिथं क्लिक करायचंय, तुम्ही विधवा असेल तिथे क्लिक करायचं, परित्यक्ते असेल तिथे करायचं, निराधार असेल तर इथे क्लिक करायचंय. सेम ऑनलाईनला सुद्धा सेम आहे, ऑफलाईन सुद्धा सेमच आहे, काहीच बदल नाही याच्यामध्ये, ऑनलाईन मध्ये बदल नाही. हा आता तुमचं बँकेचं काय काय टाकायचं इथं या फॉर्म मध्ये सेम, तरच तुमच्या अकाउंटला पंधराशे येतील. बघा अर्जदाराचे बँक खाते असल्या बँकेचा तपशील, ठीक आहे, इथं बँकेचं पूर्ण नाव, बँक कुठली बँक आहे तुमची, महाराष्ट्र ग्रामीण, एसबीआय आहे, जी कुठली बँक आहे बघा. नॅशनलाइज बँक पाहिजे असं काही अजिबात नाही, कुठलीही बँक असू द्या, फक्त त्या बँकेला तुमचं आधार लिंक असलं पाहिजे, ही एकमेव अट आहे. मग कुठल्याही बँक कुठल्याही बँकेत काढा, ठीक आहे. सहकारी बँक सुद्धा सगळे चालतात, काहीच नाही तसं, सहकारी बँक सुद्धा चालतात. चला काय म्हणता, कमेंट घेतोय दादा. बँक अकाउंट काय लागणीचं बँक बँक अकाउंट कुठलं म्हणताय? चालतं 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 योगेश पाटील, चालतं, बँक चालतं, फक्त तिथं तुमचं आधार लिंक आहे एकदा चेक करा, नसेल तर आधार लिंक करा त्या बँक अकाउंटला, चालतं, काय हरकत. रेशन कार्ड आधार कार्ड असेल तर काही प्रॉब्लेम नाही त्या ठिकाणी. सोनाली सर सगळे कागदपत्र वडिलांचे आहेत, चालते का? चालतं ना, वडिलांचं असेल तरी चालतं त्या ठिकाणी, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, बघा माझा मागचा वेळ व्हिडिओ आहे तो बघून घ्या, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. हा, आता इथं पूर्ण बँकेचं पूर्ण नाव टाकायचं तुला, तुमचं कुठली बँक आहे, महाराष्ट्र एसबीआय आहे, जी कुठली असेल बँक ती, ठीक आहे. बँक खाते धारकाचं नाव, आता तुमचं महिलांचं नाव पूर्ण बँकेत तुमचं जे नाव असेल ते, तुमच्या पतीचं असेल, वडिलांचं असेल आणि आडनाव इथे लिहायचं पूर्ण संपूर्ण, ठीक आहे. बँक खाते क्रमांक लिहायचा आहे, अकाउंट नंबर जो आहे तुमचा अकाउंट नंबर लिहायचा इथं, इथं I F C code असतो एक, प्रत्येक बँकेला ब्रँचचा कोड असतो I F C, तो इथे लिहायचा आहे. त्यांना तुम्हाला माहित नसेल तर विचारायचा आहे, ठीक आहे. आणि जरी विचारायचं नसेल तर टाकायचं डायरेक्ट गुगल, गुगलला जायचं, तुमचं बँकेचं नाव टाकायचं, कुठली शाखा आहे ते टाकायचं आणि टाकायचं I F C code, येऊन जातं सर्व I F C code, त्याची काळजी करू नका I F C कोडची, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथं आधार क्रमांक बँकेला जोडला आहे का, तुमचा आधार क्रमांक बँकेला जोडला आहे का, तर जोडा बँकेला आधार कार्ड, ठीक आहे. हा होय असेल, जोडला असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. नारी शक्ती प्रकार, नारी शक्तीचे प्रकार आहेत आणि नारी शक्ती युथ नावाचं त्या ठिकाणी ऍप आहे, ते ऍप सुद्धा डाउनलोड करा. मागचं लेक्चर घेतले आपण त्यावरच एक नवीन लेक्चर घेणार आहोत की ऍप डाउनलोड कसं करायचं आहे, कुठला कसा फॉर्म भरायचा आहे, कुठली चूक होऊन देऊ नका, ठीक आहे. चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण यानंतरचं लेक्चर ऑनलाईन असणार आहे. कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे डिटेल वन बाय वन संपूर्ण सांगणार आहे, कुठंच करू संपूर्ण स्क्रीन रेकॉर्ड करून सांगणार आहे. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, प्रवेशिका आहेत का तुम्ही, ग्रामसेवक आहेत का, वार्ड अधिकारी दिला का, सेतू सुविधा केंद्र, तर सामान्य महिला, तुम्ही सर्वांनी महिलांनी सामान्य महिला करायचं, काय करायचं सामान्य महिला. आणि तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर तिथं बघा गृहिणी असतं, काय असतं गृहिणी ऑनलाईन फॉर्म, हे ऑफलाईन फॉर्म आहे. ऑनलाईन फॉर्मला एक ऑप्शन अजून ऍड केलं त्यांनी, कुठलं गृहिणी, तर तुम्ही गृहिणी करायचं सर्वांनी जे ऑनलाईन भरतात त्यांनी काय करायचे गृहिणी. ऑनलाईन चालू झालंय जान्हवी, ऑनलाईन चालू झालंय.
जॉईंट अकाउंट बी चालतं, जॉईंट अकाउंट सुद्धा चालतं, काळजी नाही करत. फक्त त्या ठिकाणी तुमचा आधार त्या बँकेला लिंक करा, जॉईंट अकाउंट सुद्धा चालतं. इथं सामान्य महिला करा, ऑफलाईन वाले तुम्ही फॉर्म कोणाकडे भरून देणार असाल, अंगणवाडी कोणाकडे, तर सामान्य महिला करा. आणि ऑनलाईन फॉर्म भरताय तर गृहिणी करा, ऑनलाईन वाले गृहिणी करा त्या ठिकाणी. बस एकच बदल आहे ऑनलाईन ऑफलाईन, बाकी कुठलाच बदल नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा पुढचं डॉक्युमेंट कुठले कागदपत्र सादर करायचे, आधार कार्ड तुमच्याकडे असावं. ठीक आहे. इथं तुमचं मतदान कार्ड पाहिजे, शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे, टीसी असली तरी चालतं, आदिवास नसेल तरी चालतं, उत्पन्न नसेल तर चालतं. इथं तुम्हाला रेशन कार्ड असावं, जर उत्पन्न नसेल तर रेशन कार्ड कुठलं, एक केशरी रंगाचं रेशन कार्ड लागतं तुमचं, केशरी नसेल तर पिवळं, कुठलं पिवळं, दोन्हीपैकी कुठलंही एक लागतं. ठीक आहे. अर्जदाराचं हमीपत्र, जे तुम्हाला मी आता हमीपत्र दाखवणार आहे, इथं बघा हमीपत्र, हे हमीपत्र तुमच्याकडे असावं. एक सेकंद बघा, हा हे संपूर्ण तुमचं हे बघा अर्जदाराचं हमीपत्र, हे जे हमीपत्र आहे हे इथं अपलोड करायचंय. कसं करायचं सांगतो बघा, कुठं गेलं ते, हा इथं बघा या ठिकाणी, एक सेकंद, हा अर्जदाराचं हमीपत्र सांगतो मी, हमीपत्रात काय लिहायचंय, कसं हमीपत्र आहे संपूर्ण सांगतो, काळजी करू नका डिटेल मध्ये. बँकेचं पासबुक, पासबुक कंपल्सरी पाहिजे आणि अर्जदाराचा फोटो, एक पासपोर्ट आकाराचा फोटो, संपला विषय. ठीक आहे. आता येऊया महत्वाचं इथं काय इथं हे डॉक्युमेंट वरील प्रमाणे घोषित करतो की करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणाली सोबत स्वतःला प्रमाणित करण्यात व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाइम पिन म्हणजे ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी आणि प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार केवायसी वर्णन पुरण्यास असहमत आहे, सॉरी सहमत आहे. बघ काहीच नाही करायचं इथं, काय करायचं हे फक्त नुसतं वाचायचं, वाचलं नाही तरी चालतं. इथं तुमचं नाव लिहायचं, कर कर कर, इथं सिग्नेचर करायची तुमची, झालं संपला विषय, एवढंच करायचं. पुढचं इथं महत्वाचं आहे तुमचं हमीपत्र, हे हमीपत्र अत्यंत महत्वाचं आहे. याचे जे डब्बे दिसतात बघा, मी घोषित करते की ही जी अशी खूण आहे अशी खूण तुम्हाला कंपल्सरी करायची, अशी टिकमार, ज्याला आपण टिकमार म्हणतो ती करायची. हा काय म्हणताय, कमेंट घेतोय तुमच्या. ऑनलाईन फॉर्म भरताना मिस्टेक झाली आहे तर ती कशी व्हेरी बघ घेतोय त्यावर एकदा चेक करतोय मी. हा चला बघतो एकदा ऑनलाईनचं कसं आहे. ऑरेंज रेशन कार्ड आहे पण इन्कम अडीच हजारापेक्षा जास्त असेल तर चालतं का? चालतं. ऑरेंज कार्ड आहे, तुमची इन्कम जी आहे ना तर अडीच हजार नाही दहा लाख रुपये असू दे, दहा लाख रुपये इन्कम त्यांनी कट करून टाकली.
दहा लाख असेल तरी काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. हा सर, ओटीपी आला नाही तर फॉर्म सबमिट झाला हे कसं पॉसिबल आहे? होत नाही, ओटीपी शिवाय फॉर्म सबमिट होत नाही बरं का, ओटीपी शिवाय होत नाही. ठीक आहे, पुन्हा ट्राय करा थोडं. आता काय झालं माहितीये का, महाराष्ट्रात आपले सर्व जे ते त्या ऍप वरती झालेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी फॉर्म भरायचे ऑनलाईन सर्व त्या ठिकाणी कलेक्ट झाले, त्यामुळे थोडस एक काय होतंय, वेळ लागतोय, हँग होतंय, थोडस स्लो चालतंय, त्यामुळे प्रोसेस झाली असेल, पुन्हा एकदा लॉग इन करा, होऊन जातं. सर मला फॉर्म फिल करायचा आहे पण माझा आधार पप्पाच्या नावाने चालतं चालतं चालतं, हरकत नाही, चाल. तिथं त्यांनी दिले ना तुम्हाला, इथं फॉर्म मध्ये सुरुवातीलाच दिले बघा, हे कशामुळे दिले तुम्हाला, एक सेकंद कुठे गेले तो फॉर्म, एकच सेकंद थांब दाखवतो तुम्हाला, एक सेकंद एक सेकंद एकच सेकंद थांब, कुठे गेले तो फॉर्म, एक सेकंद, इथं ना, इथं नाही, इथं तो दाखवतो तुम्हाला. तुमचे जे प्रश्न आहेत ना की वडिलाकडे टाकू आधार, इथं काय दिले बघा, महिलांचं पूर्ण नाव लिहायचं, तुमचं सध्या लग्न झालं पतीकडलं नाव लिहायचं, इथं तुमचं लग्न अगोदरचं नाव लिहायचंय म्हणजे वडिलाकडलं, आणि इथं तुमचं पतीकडलं नाव लिहायचं, काही हरकत नाही. कुठल्याही आधार कार्ड जोडा, काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण त्यांना माहिती, त्यांनी सुरुवातीलाच दिले तुम्हाला, तुमचं नाव विचारलंय, मग तुमचं वडिलाकडलं नाव विचारलंय लग्नाच्या अगोदरचं, आणि नंतर मग लग्न झाल्यानंतरचं नाव विचारलंय, असं त्यांनी तुम्हाला डिटेल विचारलंय, त्यामुळे काळजी काय करू नका. राशनला माहेरचं नाव आहे, चालतं चालतं, राशनला माहेरचं नाव सुद्धा चालतं, काहीच काळजी नका. हे हमीपत्र अत्यंत महत्वाचं आहे, हे भरायला कंपल्सरी. बघा, भरायचं म्हणजे फक्त टिक मार्क करायचं. काय करायचंय, माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही, याला क्लिक करायचं, टिक मार्क मारायच्या डब्यामध्ये. डब्बा दिसतोय का तुम्हाला? मला करा, डब्बा दिसत असेल तर डब्याला क्लिक करा. जर आधार चेंज केलं तर माहेरचं नावाने एक्झाम देऊ शकते का? देऊ शकता, एक्झामला नाही प्रॉब्लेम काही येणार. आपण सोबत आधारचा काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, कारण आधार ऑलरेडी तुमचे डॉक्युमेंट माहेरच्या नावाचेच असतात सगळे, दहावी बारावी जे काय असतात. नंतर आधार चेंज झाला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. मॅरेज सर्टिफिकेट एक्झाम देताना मॅरेज सर्टिफिकेट सोबत ठेवायचं, त्याची झेरॉक्स, प्रॉब्लेम येऊन देणार नाहीत, कारण अनेक ऑनलाईन एक्झामच्या वेळेस मॅरेज सर्टिफिकेट बघतात बरं का. हा, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकर नाही, म्हणजे त्या ठिकाणी इन्कम टॅक्स तुमच्या घरातलं कोणी देतं का? देत असेल तर हो करा, याला टिक मार्क करू नका. ठीक आहे, देत नसेल तर याला टिक मार्क करा. असे मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंट्रॅक्टिंग कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. बघा, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी किंवा तुमच्या कुटुंबातलं कोणी सदस्य सरकारी कर्मचारी असेल का, कंट्रॅक्टिंग कुठं कामाला आहे का, एखाद्या उपक्रमात आहे का, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या संस्थांमध्ये कार्यरत आहे का, किंवा सेवानिवृत्त झाला असेल, ठीक आहे, नाही नसेल कोणी तर टिक टिक मार्क करायचं, जर कोणी असेल तर टिक मार्क करायचं नाही. त्याच्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयापेक्षा जास्त रकमेचा आर्थिक लाभ बघा, हे हमीपत्र त्यासाठीचे. तुम्ही त्या ठिकाणी पीएम किसान योजनाचे जर दोन हजार रुपये घेत असाल, वर्षाचे सहा हजार, शिंदे सरकारचे सहा हजार, तर इथं तुम्हाला टिकमार्क करायची नाही. ठीक आहे, कारण पंधराशे रुपयापेक्षा जास्त त्याचा आहे, तर शक्यता आहे त्या ठिकाणी हे सर्व अपात्र होतील जे शिंदे सरकारचे सहा हजार घेत आहे, मोदी सरकारचे सहा हजार घेतात पीएमचे, परंतु त्या ठिकाणी अजून त्या चेंज केला तर तुमची अट मान्य होऊ शकते. ठीक आहे, हे हमीपत्र महत्वाचे आहे, तर तुम्हाला पंधराशे मिळतील. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा काय आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार नाही, टिकमार्क करा नाही, कशाला भरतील खासदार आमदार. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष. बघा तुमच्या घरातलं कोणी असेल, भारत सरकार असेल म्हणजे केंद्राचं राज्याचं एखादं बोर्ड, त्याचे अध्यक्ष असतील, कॉर्पोरेशन असतील, त्याचा सदस्य असतील, आहेत का? नाहीत ना, मग याला टिक मार्क करायची. गोल डबा दिसतोय, चौकोन डबा आयात आकाराचा, त्याच्यावर माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन नाही, टिक मार्क करा. फक्त याला हमीपत्रामध्ये टिक मार्क करायची, एवढंच काम आहे तुम्हाला तिथे. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहन ट्रक वगळून नोंदणीकृत नाहीत, टिक मार्क करा. झालंय. आता इथं महत्वाचं ही तुमची पोच पावती बघा, अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून द्यावी, ही घ्यायची, ही तुमच्याकडे पोच पावती तुमची राहते. तुमच्या अर्जामध्ये काही त्या ठिकाणी त्रुटी आढळल्या तर ही महत्वाची पावती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती दिसते का? अर्जाची पावती इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक जो आहे तो इथं नोंदणी क्रमांक लिहिला जाईल आणि इथं अर्ज स्वीकारणे, ज्यांनी अर्ज घेतलाय तुमचा त्यांची सही असणार आहे. इथं तुम्हाला ही पावती तो फाडून देणार आहे. संपला विषय. ठीक आहे, झालं. इथं तुमचं त्या ठिकाणी महत्वाचं हमीपत्र होतं. ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, बारकाईच्या आहेत, व्यवस्थित टिक मार्क करा, व्यवस्थित भरून घ्या. आणि याच्यानंतर जो आपला व्हिडिओ येणार आहे ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे, सध्या भरू नका, मोबाईलवरून सुद्धा फॉर्म भरता येते, एकही चूक करू नका. ठीक आहे, चला रेशन कार्ड कोणाकडे नसेल, केशरी नसेल, पिवळं नसेल तरी काळजी करू नका. त्या ठिकाणी काय करायचं आहे, उत्पन्नाचा दाखला काढा. ठीक आहे, जास्त वेळ त्या ठिकाणी उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लागणार नाही. ठीक, थांबतोय. आणि सर्वांना शेअर करा. पत्ता कोणता द्यायचा आहे, पत्ता तुम्ही सुरुवातीला तुमचा पत्ता जो आहे तो पतीकडा द्या आणि नंतर त्या ठिकाणी विचारा तुम्हाला माहेरचा पत्ता, तो पत्ता माहेरचा त्या ठिकाणी द्या. चला तुमच्या कमेंट वाचतोय मी. भरलेला फॉर्म कोणते कुठे सबमिट करायचा आहे, अंगणवाडी असेल तिथे अंगणवाडी करा किंवा ऑनलाईन फॉर्म भरा, तुमच्या ओळखीचा कोणी असेल ऑनलाईन फॉर्म भरा किंवा मोबाईलवरून सुद्धा फॉर्म भरता येतो. आता यानंतरचा जो व्हिडिओ आपला की मोबाईलवरून तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे पूर्ण डिटेल सांगणार आहे. लग्नाआधी जे चालतं काय काय प्रॉब्लेम नाही.
रेशन ऑनलाईनचं पाहिजे का? तसं काही नाही, कुठलंही रेशन कार्ड चालतं तुमचं, ऑनलाईन ऑफलाईन चालतं, काय हरकत नाही. त्याची फक्त झेरॉक्स लागते त्यांना. ओरिजिनल तुमच्या जवळ नसेल, गावाकडे कोणी असेल त्याचा फोटो पाठवायला लावा, तो फोटो घ्या, त्याची झेरॉक्स काढा, चालतं ना. तुम्हाला म्हटलं काय त्यांनी ओरिजिनल आणा म्हणून? अजिबात नाही. त्याचा झेरॉक्स, सर्वांची झेरॉक्स काढून घ्या, कलर मध्ये झेरॉक्स काढा त्याची, आता काळी येऊन जाईल. ओके, चला थांबतोय पूर्ण, चला थांबतोय, भेटतोय नेक्स्ट मध्ये तुम्हाला व्हिडिओ का त्या ठिकाणी ऑनलाईन कसा पूर्ण फॉर्म भरायचा ते घेऊन येतोय मी. आणि सर्वजण जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.